आजच्या या मंगलमय प्रसंगी डोंगेश्वरी पर्वताला लागून असलेल्या उरुवेला मेडिटेशन सेंटरला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत हे उरुवेला मेडिटेशन सेंटर.
बारीक गौतम बुद्धाची मूर्ती त्याच्यात
अशा पद्धतीने आपल्या सर्व धम्मसहलीतील उपासक आज डोंगेश्वरी पर्वताला ज्या ठिकाणी भगवंतानी खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या केली त्या ठिकाणी तथागतांना अभिवादन करून डोंगेश्वरी पर्वताच्या बाजूलाच खाली पायथ्याशी एक उरुवेला मेडिटेशन सेंटर आहे आणि उरुवेला मेडिटेशन सेंटरला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत नुकतीच या सेंटरमध्ये आता प्रवेश केलेला आहे आपल्या उपासकांनी. ही तथागतांची मूर्ती आहे. खरं तर अशी सहा वर्ष तपश्चर्या केल्यानंतर भगवंताला चालणेसुद्धा श शक्य होत नव्हते आणि म्हणून ते एकदम क्षीण अवस्थेमध्ये, जसं की त्यांना चक्रा येऊन जे जमिनीवर कोसळत आहेत अशा अवस्थेमधली ही भगवंताची मूर्ती या ठिकाणी स्थापित केलेली आहे. भव्य दिव्य ही भगवंताची तथागतांची मूर्ती आहे. अगदी हड्डीचा सापळा झालेला शरीर दिसते भगवंताचं आणि त्यांना अशा तपश्चर्येमुळं त्यांचं पूर्ण शरीर क्षीण झालेलं आहे आणि चक्रा येऊन पडत आहेत जमिनीवरती, अशा अवस्थेमधला हा सीन दाखवलेला आहे आणि या ठिकाणी सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. शूटिंग करतो. अशा पद्धतीने या ठिकाणी उरुवेला मेडिटेशन सेंटर या ठिकाणी भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत हे सर्व उपासक आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत.
गेल्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आज जवळपास पाच ते सहावा दिवस आहे. या धम्मसहलीमध्ये सर्व उपासक या ठिकाणी सहभागी झालेले दिसतात आणि बौद्ध धम्मातील अतिशय महत्त्वपूर्ण प्रत्येक ठिकाणांना भेट देत हा पूर्ण प्रवास अठरा ते एकोणावीस दिवसाचा, वीस दिवसाचा हा प्रवास करत आहेत. डोंगेश्वरी पर्वतामध्ये तथागतांनी सहा वर्ष तपश्चर्या केली. त्यावेळेला तथागतांचं झालेलं शरीराचा हड्डीचा सापळा हा सीन या विपश्यना मेडिटेशन सेंटरमध्ये हा हुबेहूब सीन बनवलेला आहे, आपण बघत आहोत. आणि या सेंटरला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हे मेडिटेशन सेंटर आहे. हे डोंगेश्वरी पर्वताच्या पायथ्याशी आहे आणि भारत भारतातून संपूर्ण भारतातून या ठिकाणी मेडिटेशन सेंटरला भेट सेंटरमध्ये येऊन दहा दिवस या ठिकाणी विपश्यनेचा मेडिटेशनचा दहा दिवस कोर्स करतात आणि या सेंटरला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत हा मेडिटेशन हॉल आहे. या ठिकाणी अख्ख्या भारतातून दर महिन्याला या ठिकाणी दहा दिवसाचा कोर्स करण्यासाठी येत असतात. आपल्या धम्मसहलीतील उपासकसुद्धा या धम्म हॉलमध्ये, मेडिटेशन हॉलमध्ये या ठिकाणी भेट देऊन या हॉलमध्ये बसलेले आहेत, आपण बघत आहोत.
या पवित्र पावन या भूमीवरती आज आपण विपश्यना करत आहोत. अडीच हजार वर्षा अगोदर सिद्धार्थ गौतम यांनी याच परिसरामध्ये आपले सहा वर्ष घालवले. या सहा वर्षामध्ये हा डोंगेश्वरी पर्वत आणि पर्वताच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर तथागत स्वतः पायी पायी फिरले असतील. भोजनासाठी कंदमुळे, फळांचा शोध घेण्यासाठी तथागत या परिसरामध्ये फिरले असतील, वावरले असतील. याच परिसरामध्ये त्यांनी ध्यानसुद्धा केलं असेल. या परिसरामध्ये फल, फुलं, कंदमुळे घेऊन ते खाऊन डोंगरावर जाऊन विपश्यना मेडिटेशन करत असतील. त्याच परिसरामध्ये आज आपण ध्यान करत आहोत. येणारा श्वास आणि जाणारा श्वास बघा, प्रत्येक श्वास बघा. या पवित्र भूमीवरती आपण आज आलात. खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार्थक झालं. आज आपल्या एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये, संसार, प्रपंच, घर दार, काम धंदे या साऱ्या व्यापातून आपण बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीमध्ये आपण सर्वजण सहभागी झालात आणि या धम्मसहलीच्या माध्यमातून बौद्ध धम्मातील पवित्र स्थळांना आपण भेट देत आहात. भेट देत देत आज ज्या ठिकाणी तथागतांनी खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या केली, ज्या तपामुळं सिद्धार्थ गौतम यांचे पूर्ण शरीर सुकून गेले, त्यांच्या शरीराकडे बघितलं तर जणू काही हड्डीचा सापळा झाला असं भगवंताचं शरीर झालं.
अशा अवस्थेमध्ये खडतर तपश्चर्या केली. त्याच डोंगीसोरी पर्वताच्या पायथ्याशी हे उरुवेला सेंटर, मेडिटेशन सेंटर, या मेडिटेशन सेंटरच्या हॉलमध्ये, धम्म हॉलमध्ये आपणाला ही संधी प्राप्त होत आहे. हे निश्चित आपलं पुण्यकर्म आहे. ही संधी कोणालाही उपलब्ध होत नसते. अशा प्रकारची संधी कोणालाही प्राप्त होत नाही. कोणालाही अशा तथागतांच्या मार्गाचं अनुकरण करता येत नाही. त्याला पण माणसाचं पुण्य लाभते. निश्चित आपणा सर्वांचं पुण्य असल्या कारणाने, या पुण्याच्या प्रतापाने, या पुण्याच्या बलाने तुम्हाला आज या पवित्र स्थळावरती ध्यान करता येऊ लागलं. तुमच्या या पुण्याच्या बलावरती तथागतांच्या संपूर्ण जीवनातील पवित्र स्थळांना आपणाला भेट देता येत आहे. आणि म्हणून प्रिय सज्जनानो, खरोखर आपलं पुण्यकर्म आहे. आपण सर्वांनी आपला श्वास बघा, येणारा श्वास आणि जाणारा श्वास बघा. उजव्या नासिकातून येतो का डाव्या नासिकातून येतो बघा. येताना गरम आहे का थंड आहे बघा. जाताना थंड जातो का गरम जातो बघा. श्वास बघा. होशमध्ये राहा. मान झुकली असेल ताठ ठेवा. दोन्ही खांदे एका रेषेमध्ये आहेत का बघा. श्वासोश्वास बघण्याचं काम सुरू ठेवा. हे फार मोठं पुण्यकर्म आहे. ही भूमी तथागतांच्या तपश्चर्येनं तापलेली भूमी आहे. या तापलेल्या भूमीवरती आपण तप करत आहात, ध्यान करत आहात. हे पुण्य आहे, आपलं पुण्य फळाला येत आहे. पुण्याच्या प्रतापाने, पुण्याच्या बलानेच आपणाला ही संधी प्राप्त झालेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं या ठिकाणी सार्थक झालेलं आहे. आपण ज्या जागेवर बसलात त्या जागेवर सुद्धा भगवंतांनी ध्यान केलं असेल. तुम्ही बसला त्या ठिकाणी एखादं झाड असेल, त्या झाडाचा कंदमुळा फळ घेण्यासाठी तथागत या भूमीवर वावरले असतील. कदाचित येथे एखादं झाड असेल, त्या झाडाखाली सुद्धा पाच मिनटं दहा मिनटं भगवंतांनी ध्यान केलं असेल आणि त्या स्थळावरती, त्याच भूमीवरती आपण सुद्धा ध्यान करत आहात. हे आपलं पुण्यकर्म आहे.
बोला साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.